हे असं माणूस ना रे यार, म्हणजे यांना काय सांगू, जेवणाची लाईन लागली. ओके, तर कसा आहे नजारा, कसा आहे पारुताई, लुक कसा आहे? मस्त मस्त. तर भावानो यार फायनली आम्ही आलो. खरं का बंद का सांगलाय?
बटना बंद करायचं बटन.
कोणती?
चालू असेल तर.
हां
हा.
हा, झाली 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 झाली.
झाले.
हो.
चालू आहे.
कोणती चालू आहे? झाली झाली. हो.
भारी वाटतं.
आ झाले झाले. हो हो. तर यार बघू शकता अशा प्रकारे आहे हा. तर काय सांगा, स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं, सॉरी नाही सांगितलं रे, पण आमची थोडीशी मिस्टेक आहे, आमची थोडी मिस्टेक आहे यार, की काकाच्या मुलाचं लग्न होतं ते तुम्हाला मी सांगायचा प्रयत्नच केला नाही. आणि तुम्हाला माहिती आहे यार, मी सध्या दुकानातल्या कामामुळं त्याच्यामुळे सगळा गडबड घोटाळा, त्याच्यामुळं मी सांगितलं नाही. बट आज 2 दिवस आहेत, तर तुम्हाला मी आतमधला सगळा दाखवायचा मी प्रयत्न करेन. सो बघत राहा लास्टपर्यंत. आणि जस्ट आहे आम्ही आपण आपल्या बंगल्यावरती, ठीक आहे, ते आहेत, आपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करूया. आणि स्वागत आहे सगळ्यांचं हार्दिक हार्दिक, ठीक आहे. बंधुराजे लागले शूट करायला, फोटोशूट. अरे बापरे, फोटोग्राफी. असं फोटो काढतोय. चल मग आपण पहिला वर वर. पारुताई काकी इकडंच आहे, ही बघा. सो आमची काकी इथं आलेलं आहे. हाय, तू जेवायची आहेस ना? हा येतेस ना वरत? चल वरत नाही म्हणजे टेरेसवर सांगता तुला मी. चल सो सो गाय चला आता आपण टेरेसवर जायचा प्रयत्न करूया. आ बघता बरं, आहे आहे वाटतं उघडे आहे. सो welcome back. अरे बापरे, आहे खुले आहे. Yes. हा मित्रांनो आहे हियो टेरेस.
Oh my God.
My family, my YouTube family. आईला इथून उडी मारा वाटलं आता मला.
<laughs> उडी मार आता.
हे हुक लावून मारतो उडी.
तर मित्रांनो,
असं वाटतं काय की पडून जावं.
तर हा आहे भावानो एंट्री पॉईंट, म्हणजे मांडवापासून आतमध्ये येण्यासाठी हा आहे एंट्री पॉईंट आतमधला. आणि चला तुम्हाला स्टेज दाखवतो, म्हणजे इथे DJ वगैरे लागला आहे तो मला दाखव. सो हा आहे मित्रांनो मंडप आणि हा आपला DJ setup, ठीक आहे. आणि या इकडनं आहे जेवणाचा मंडप, ठीक आहे. सो छोटासा काय नाही, पण आता सुरुवात आहे. आपण इथूनशी आपण तुम्हाला शूटिंग दाखवायचा मी प्रयत्न केला वरतून. तर आता इथूनशी ठीक आहे, आता घरी आपण जायचा प्रयत्न करू, कारण का उशीर झाला आहे. म्हणजे उशीर जास्त झाला नाही रे, बस जायला गेलं आणि थोडंसं अजून बघू, मला दाखवायचा प्रयत्न करतो, ठीक आहे. असा धर, हा असा धर, थोडासा असं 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 असं, अजून थोडासा खालतं खालतं कर, खालतं कर अजून थोडंसं यार, जसा पाहिजे तसा लुक.
बस.
फार वर्षातनं यार बदलला माझं आयुष्य यार. म्हणजे पहिला होतो कसा यार भावाने माझे माहिती का, फोटो बघायचे माझे जुने त्यावेळेस, म्हणजे माहिती आहे का यार कसली काय काय करतोय काय ना हे मला पण माहीत नव्हतं.
लेकिन आज
आज साला यार <laughs> काय पण नको, मी एवढा हिरो नाही रे, मी जो पण आहे काय फक्त एवढाच आहे, ढापण्या झालो का, कारण का मी टेक्निशियन त्याच्यामुळे सर, पण ठीक आहे.
आज मामा मेरे से हीरो लग रहा है. पण आज वाटतो हीरो.
वाटतो असा, एवढा नाही रे, हिरो नाही. मला खास करून मला युट्यूबर बनायचं आहे भावाने यार, तुमच्या प्रेमापोटी मला बनायचं आहे यार. म्हणजे माहिती आहे का, आपल्या भावाला यार फॉलो करा आणि यार सपोर्ट करा यार, आणि आपल्या फॅमिली यूट्यूब फॅमिलीला यार पोहोचवा रे लवकरात लवकर. 2000 फॅमिली होऊ द्या पटापट यार, आणि ती झाली पाहिजे, आणि तुमच्या सपोर्टशिवाय ती होणार नाही आहे. आणि माझे भाचे आहेत कॅमेरामॅन आपले, सो आम्ही सोबत जास्त करून आम्ही दोघंच असतो. आणि एक माझे आमच्यासोबत एक माझा मेहुणा म्हणून असतो रे, मेहुणा आहे कारण तो सोबत असतो आमच्या तिघामध्ये आम्ही फक्त तिघच, <laughs> याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं कोण नसतं, आम्ही <laughs> सोलो लाईफ <laughs> आमची बस. पण
ना मेरे पास है कोई, इसके पास तो, लेकिन मेरे पास कुछ नहीं है.
मैंने शादी की इसलिए मेरे पास है, नहीं तो फिर वो भी नहीं था, वो भी सिंगल ही था.
ठीक आहे, तरी पण काय नाही. आज ताईचा हा आज माहिती का, जो ताईचा मुलगा नाही, म्हणजे माझी याची मावशी, सख्खी मावशीचा मुलगा आणि मावशीस आणि माझी मोठी आईची मुलगी, आज तिला आम्ही भेटायलासाठी आम्ही आलेले आहेत.
असंच आम्ही निघालेलो फिरत आणि ती भेटायला
लग्नात काय नाही, पण बघा यार, लग्नात थोडासा लुक आहे तोच घेऊन चाललोय. हे पण बघा कसे अवतार, पण तसे चांगला आहे तसा अवतार. जरा वाटतोय थोडंसं बाहेर फिरावं असं, तर आज थोडंसं आपल्या धन्नासोबत <laughs> काय बोलणार आहेस आपल्या मित्रांसाठी? अरे फिरत चालत राहा म्हणजे
पुढे चलत राहा, म्हणजे आम्हाला पुढे नेत राहा असं.
हां बरोबर, पुढे नेत राहा रे भावाने यार, आणि थोडासा सपोर्ट करा रे भावाने यार. तुम्ही जर जिथपर्यंत तुम्ही व्हिडिओ जिथपर्यंत शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा भावानो.
तुमच्या सपोर्ट शिवाय काहीच होणार नाही,
छोटा काय नाही, वाकडा तिकडं काय नाही, <laughs> कमेंट करा भावानो.
पण करा कमी.
ठीक आहे, तर आता चला थोडासा पुढे बघूया आणि ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा.
पुढे बघूया,
आजचा भावाचा जो लग्नाचा कार्यक्रम आहे तो आज लग्न हल्दी आहेत रे आजच्या, आणि ते त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन. आणि आजचा आमचा आहे थोडंसं फिरण्याचा मूडसारखा, तर फिरून कोण भेटलं तर त्यांच्यासोबत, ठीक आहे.
बघू इकडे फिरून कोण भेटले तर ओळखीचं.
आणि बघत राहा लास्टपर्यंत, एन्जॉय करा लास्टपर्यंत व्हिडिओ, स्किप करून बघा नका, तुम्हाला अशीच मजा द्यायचा प्रयत्न करू, ठीक आहे. <laughs>